हाय मित्रांनो, का चाललंय बांधकाम. इथं आहे थोडं वीट आणून टाकलं तर मला पण आहे गणित मला आहे. बांधकाम दाखवायचं चाललं आहे.
हा अरे बाराचं तर रमण चालता मला फोन. तिथं येताना बाबीच तिथं कर ठेपा बघ बघ.
मालकाला आलाय, कोणाचा फोन आलाय काय माहिती, बोलतोय फोनवर.
बरं असू दे, नाहीतरी जा वर आपलं बसले बसले परत दुपारी तिथं वर चल. माझ्याकडे बी नाही, मग ती बाबी पण घ्यावं लागेल संध्याकाळी.
तिकडला दोघं राहिलंय भाऊ बहीण, पलीकडलं बाजू राहिलं दोन
बरं बरं फोन करून रमण लई विचार म्हणावं तो भरलं का
करायचंय ते.
त्याचा आलता फोन.
बाबा शिमगाय भाऊ बहीण शिमग्याच्या हार्दिक शुभेच्छा. घास भाऊ बहीण माग घास मागाचं झाड आहे ते दोन तीन असतील.
लय आज होई चकल्याचं बांधकाम दिसतंय इथं लय.
हम्म
प्लेन पणाच नाही हा.
विटत तसले.
इथंच तसली किती मिळलं फोडायची आयडिया बरी आहे.
हम्म लाख नाही पकडावं म्हणजे झालं.
अरे दणदण खिडके बिडके फोडतो मी असलं डोबलं तर सप सपाच.
हम्म होय. हम्म
भावाचं काय परत फोन?
नाही ना आला आलत ना ना आला काल आलता फक्त तेवढाच. मॅडम होय काय माहिती.
हा बाय म्हणाव खायचं.
मग काय तर, आणि त्यांना पाहिजे हप्ता गाडीचं. कायचे प झाले पंच पाराबत. आता येईल ते हप्ता, हप्त्याला द्यावं लागतं पैसे काय येतील ते.
गोल्डन काय म्हणते हलगी होय.
हलगे त्याला म्हणलं नाही, आता त्याला म्हण नाही म्हणलं वेळेस हलगे वाजवाय आलं एवढं रविवार जायचं.
कुठं?
काट्याला जायचं.
तू बी आहे काय त्यात?
मग आम्ही सुपारी घेतली ती तर.
केवढ्याची?
पाच हजार रुपयाची घेतली, पाच हजाराची, पाच हजाराची.
किती? किती जण त्यात?
पाच जण.
हजार हजार आपलं.
हो.
लग्न आहे का?
लग्न आहे. लय जाम आहे हा.
हम्म.